या बालदिनाच्या निमित्त तुझं हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या वतीने तुझं स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
हां. तुझी ओळख सांग आणि एक छानसं गीत म्हण.
ठीक आहे. माझं नाव मुक्ता मोहन पाठक. अ, मी वर्ग चौथीत आहे. माझ्या शाळेचं नाव डॉक्टर कलमाडी शामराव हायस्कूल, पुणे आहे. मी आज एक गोष्ट हवीच हवी हे बालगीत सादर करत आहे. एक गोष्ट हवीच हवी, हवीच हवी, हवीच हवी. एक गोष्ट हवीच हवी, हवीच हवी, हवीच हवी. अभ्यासाला खोली हवी, अभ्यासाला खोली हवी. खोली हवी लहानशीच, टेबल खुर्ची लहानशीच. खोली हवी लहानशीच, टेबल खुर्ची लहानशीच. लहानसेच हवे कपाट, मग जमेल सगळा ठाट. लहानसेच हवे कपाट, मग जमेल सगळा थाट. टेबलासमोर खिडकी हवी, खिडकी हवी, खिडकी हवी. खिडकी मागे बाग हवी, बाग हवी, बाग हवी. डोंगर हवा दूर दूर, डोंगर हवा दूर दूर. खोलीला मग चढेल नूर, खोलीला मग चढेल नूर. असल्या खोलीत अभ्यासात बुडून जाईल काठोकाठ. असल्या खोलीत अभ्यासात बुडून जाईल काठोकाठ. गणित सुटेल हातोहात, कविता होतील एकदम पाठ. गणित सुटेल हातोहात, कविता होतील एकदम पाठ. एक गोष्ट हवीच हवी, अभ्यासाला खोली हवी. असली खोली असेल तर, असेल तर, असेल तर माझाच नंबर येईल वर, माझाच नंबर येईल वर, माझाच नंबर येईल वर.
छान छान छान. खूप खूप धन्यवाद. KALAAVAIBHAV YouTube channel चॅनलच्या वतीने तुझं खूप खूप स्वागत. धन्यवाद. बालदिनानिमित्त KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या वतीने मुद्राचं खूप खूप स्वागत. आम्हाला एक गीत म्हणून दाखव आता. हं? हां, छान छान.
माझं नाव आहे मुद्रा मोहन पाठक. मी आज एक गीत म्हणणार. रिमझिम सली ग रिमझिम सली, रिमझिम सली ग रिमझिम सली, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात पाणी भरी, रिमझिम सली ग रिमझिम सली, रिमझिम सली ग रिमझिम सली, माझ्या अंगणात लावलंय बी, माझ्या अंगणात लावलंय बी, त्याला म्हणावं पाणी पी, त्याला म्हणावं पाणी पी, वेल जाऊ दे गगनावरी, वेल जाऊ दे गगनावरी, रिमझिम सली ग रिमझिम सली, रिमझिम सली ग रिमझिम सली.
छान, खूप छान, खूप छान. धन्यवाद.